नमस्कार, News18 लोकमतच्या वृत्तमालिकेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. स्थगित केलेली मेगा भरती लवकरात लवकर सुरू करा अशी ओबीसी नेत्यांनी, ओबीसी समाजानं मागणी केलेली आहे आणि त्यावरून आता दोन समाजांमध्ये नवा वाद निर्माण होतो की काय, म्हणजे आरक्षणावरून हे दोन समाज एकमेकांसमोर उभे ठाकलेले असताना आता मेगा भरतीच्या मुद्द्यावरून स्थगित केलेली मेगा भरती पुन्हा सुरू करा या मुद्द्यावरून पुन्हा वाद सुरू होतो की काय, हा याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. खरं असं व्हायला नको आहे, सामंजस्यानं प्रश्न सुटला पाहिजे आणि कुठल्याही समाजातल्या विद्यार्थ्याचं भलं झालं पाहिजे. नोकरी जर ज्याला हवी असेल त्याचं भलं झालं पाहिजे, कुणालाही नोकरीपासून वंचित राहावं लागू नये. राज्यभरात मराठा समाजाचा आरक्षणाकरता आटापिटा सुरू असताना ओबीसी समाज सुद्धा आक्रमक झालेला दिसतोय. सरकारनं स्थगित केलेली मेगा भरती तात्काळ सुरू करावी अशी मागणी ओबीसी नेत्यांनी आणि समाजानं लावून धरलेली आहे. ओबीसी समाजानं रस्त्यावर भीक मागत फिरायचं का असा थेट आणि कडवा सवाल ओबीसी विकास मंत्री vijay wadettiwar यांनी विचारलाय. मराठा समाजाच्या जागा बाजूला ठेवून इतर नोकर भरती सुरू करा अशी मागणी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये केल्याचं वडेट्टीवार म्हणतायत. मराठा समाजाला आरक्षण देण्याकरता आमचा विरोध नाही, मात्र ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण नको अशी मात्र रोखठोक भूमिका ओबीसी समाजानं स्पष्ट केलेली आहे. याच मागणीसाठी ओबीसी नेत्यांनी राज्यव्यापी आंदोलनाची हाक दिली आहे. ओबीसी समाजातर्फे 3 नोव्हेंबरला म्हणजे मंगळवारी राज्यव्यापी आंदोलन होत आहे. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी केलेल्या मागणीचा पुनरुच्चार वडेट्टीवार यांनी केला. लोकसंख्येवर आधारित आरक्षण द्यावं ही आमची गेल्या अनेक दिवसांपासूनची मागणी आहे असं वडेट्टीवार म्हणाले. आपण थेट जाणार आहोत पुण्याला, आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्या सोबत आहेत. चंद्रकांत, एका बाजूला मराठा आरक्षणाचा तिढा सुटता सुटत नाही, ते वादंग सुरूच आहे, त्याचा एक ताण सगळ्या महाराष्ट्रभर दिसतोच आहे आपल्याला. असं असताना आता ओबीसी समाज सुद्धा आक्रमक झालेला आहे. एकतर मेगा भरतीचा मुद्दा आहेच की स्थगित केलेली मेगा भरती नोकर भरती सुरू करा असं काल वडेट्टीवारांनी म्हटलंय आणि आता आंदोलनाची सुद्धा हाक दिलेली आहे. आपण काय सांगाल या सगळ्या प्रश्नाविषयी आणि काय उत्तर द्याल?
सुवर्णा, जसं तू स्वतः आत्ता बोललीस की या सगळ्या आंदोलनादरम्यान दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशी सर्वांचीच इच्छा आहे, पण दुर्दैवाने हे जे पुढारी आहेत ना, यांच्या ह्या भूमिकेमुळे यांना त्यांच्या संघटना चालवायच्या, त्यांना नेते व्हायचं, मोठं व्हायचं, त्यातनं हे सगळे वाद निर्माण होत आहे. सुरुवातीला राजांनी तलवारीची भाषा केली, त्याला प्रत्युत्तर म्हणून आता वडेट्टीवार पुढे आलेले आहेत. त्यातनं होतंय काय, भरडले जाणारे विद्यार्थी हे दोन्ही समाजाचे आहेत, ते काय फक्त मराठा किंवा ओबीसी समाज नाहीत. भरती प्रक्रिया थांबल्यामुळं ते दोन्ही सगळ्या सर्व समाज घटकाचे आहेत, पण या नेत्यांच्या वादामुळं भरडला जातोय तो सामान्य विद्यार्थी आणि हे दोन्ही संघटनाचे कार्यकर्ते आता पुढे येत आहेत, त्याच्यामुळं विनाकारण दोन समाजाचे तेढ निर्माण होते.
नक्की.
आपल्यासोबत आता मराठा समाजाचे धनंजय जाधव आहेत, ओबीसी समाजाचे लक्ष्मण हाके आहेत आणि जो विद्यार्थी भरडला जातोय स्पर्धा परीक्षेवाला तोही महेश घरबुडे असे तिघे आहे, सगळे प्रतिनिधी आहेत. आपण त्यांनाच विचारा हे वाद नेमकं कोण पेटवतंय. धनंजय, सुरुवातीला राजेंकडनं तलवारीची भाषा झाली, त्यावर त्यांनी खुलासाही केला, नंतर वडेट्टीवार त्यांची भेटही झाली, पण आता तेच वडेट्टीवार पुन्हा आक्रमक होताना दिसत आहेत. नेमकं चाललंय काय?
मुळात मला तुम्हाला एक सांगायचं आहे, ओबीसी नेत्यांना असेल, ओबीसी समाजाला असेल, मी आज एक मोठं स्टेटमेंट या ठिकाणी करतो. या वडेट्टीवार साहेबांचं नार्को टेस्ट केली पाहिजे. त्याचं कारण असं, मुख्यमंत्री साहेबांच्या दालनामध्ये ज्यावेळेस शिष्टमंडळामध्ये मी असेल, मराठा समाजाचे काही प्रतिनिधी, त्याचबरोबर संभाजीराजे गेलो होतो, त्यावेळेस वडेट्टीवार असं म्हणतात की ओबीसी समाजामध्ये मराठा समाजाने आरक्षण मागितलं पाहिजे आणि मी त्या खात्याचा मंत्री आहे, तुम्हाला आरक्षण ओबीसीमधनं देण्याच्या विषयी आम्ही विचार करू. म्हणजे दाखवायचे दात यांच्या आतमधले वेगळे आहेत आणि समाजाला तर असं दाखवतायत की ओबीसी समाजाचा मी स्वयंघोषित नेता आहे, ओबीसी समाजाचं आरक्षण आम्ही कोणाला देणार नाही. जर या ओबीसी नेत्यांमध्ये पण आणि वडेट्टीवारांमध्ये पण जर हिंमत असेल तर वडेट्टीवारांची नार्को टेस्ट करा. वडेट्टीवार वाद लावतायत त्याचं कारण म्हणजे त्यांनी देखील मान्य केलं तुमच्या चॅनलवरती की मी संभाजीराजेंसोबत ऑफलाईन टेबलवरती बोललो होतो, पण संभाजीराजेंनी ऑनलाईन सांगायला नव्हतं पाहिजे. त्यानंतर तलवारीची भाषा, संभाजीराजेंनी असं सांगितलं होतं की त्या ठिकाणचा जो मॉब होता, त्या ठिकाणचे जे समन्वयक होते ते म्हणत होते आज आम्ही तलवारी काढायच्या मनस्थितीमध्ये आहे, परंतु संभाजीराजे म्हणले की तुम्ही तलवारी काढू नका, दोन समाजामध्ये वाद लागणं हे उचित नाही. त्याही पुढे जाऊन सांगतो, आमच्या आरक्षणाची केस ही ओबीसीमधनं चालू नाही, SCBC मधनं चालू आहे आणि SCBC मधनं जर आरक्षणाची केस चालू आहे तर ओबीसीचा मुद्दा याच्यामध्ये येण्याचं कारणच नाही. आणि त्याच्या पुढे जाऊन जर एखादा मंत्री कोणती शपथ घेतो, तो शपथ घेताना असं सांगतो की मी कुठल्याही एका समाजाविषयी आकस घेऊन वागणार नाही आणि मी सर्व समाजाला पोषक असं वातावरण निर्माण करेन आणि या समाजाचा, या राज्याचा गाडा हाकल. परंतु हे नेते असं भासवतायत की आम्ही स्वयंघोषित ओबीसीचे नेते आहेत, वेगवेगळे चुकीची स्टेटमेंट करून ते असं म्हणतात की मी आंदोलन करेन ओबीसी समाजासाठी. ह्या देखील वक्तव्याचा मी निषेध करतो. पूर्वी त्यांनी केलेल्या वक्तव्याचा मी स्वागत करतो.
आपल्यासोबत लक्ष्मण, तू ऐकलं आता धनंजय काय बोलला, वडेट्टीवार खोटं बोलतात का त्यांना स्टंटबाजी सुरू आहे सगळी?
वडेट्टीवारांनी जी भूमिका घेतलेली आहे, वडेट्टीवारांच्या भूमिकेला 100% या महाराष्ट्रामधला ओबीसी आणि महाराष्ट्रामधला SC ST प्रवर्ग निश्चित ओबीसींच्या या वक्तव्याशी ठाम आहे. कारण या महाराष्ट्रामधील 87% OBC SC ST प्रवर्गातील विद्यार्थी आज परीक्षे वाचून खोळंबलेले आहेत. त्याचबरोबर गेल्या अनेक वर्षापासून शिक्षकांची नोकर भरती होत नाही, जवळजवळ 7 ते 8 वर्षे झाली. त्याचबरोबर पोलीस भरती होत नाही, नोकर भरत्या होत नाहीत, त्याचबरोबर पदोन्नतीमध्ये आरक्षण डावललं जात आहे. जर या महाराष्ट्रामधील 12-13% प्रवर्गासाठी जर इथल्या बाकीच्या लोकांवरती अन्याय होणार असेल तर ओबीसी प्रवर्ग अजिबात शांत राहणार नाही. ओबीसी प्रवर्ग येत्या 26 नोव्हेंबरला आम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेला घेराव घालणार आहोत. त्यांचं 13% आरक्षण त्यांना द्यायचं असेल तर ते बाजूला ठेवा, पण इतरांची 87% प्रवर्गाची या कुठल्याही नोकर भरती असेल किंवा परीक्षा असतील त्या झाल्या पाहिजे.
महेश, तू पाहिलं दोन्ही कसे नेते, हे कार्यकर्ते आहेत, यांना नेते व्हायचे म्हणून हे भांडत असतील, पण तू भरडणारा विद्यार्थी, तू सांग काय?
हो नक्कीच, ह्या सर्वांच्या भांडणामध्ये आम्ही विद्यार्थी भरडले जातो. अरे आमचा विचार करणारे कोण आहे की नाही?
चंद्रकांत, तुझ्यापर्यंत आम्ही पुन्हा एकदा पोहोचतो.
तुम्ही मराठा आरक्षण.
विद्यार्थ्याचं काय म्हणणं आहे तेही आपण जाणून घेऊया. पण आता ओबीसी नेते प्रकाश शेंडगे आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया.
प्रकाशजी, आपलं स्वागत आहे. आपण बघतोय मेगा भरती म्हणजे स्थगित झालेली जी मेगा भरती आहे ती पुन्हा सुरू करावी अशी मागणी जोर धरती आहे. पण या सगळ्या प्रश्नामुळे म्हणजे मराठा आरक्षण ओबीसीतून मिळू नये हा एक मुद्दा असेल किंवा आता मेगा भरतीचा पुन्हा सुरू झालेला मुद्दा की स्थगिती उठवावी, या दोन्ही मुद्द्यांमुळे चित्र तर असं निर्माण होत आहे प्रकाशजी की एका बाजूला मराठा समाज आणि दुसरीकडे ओबीसी समाज एकमेकांसमोर उभे ठाकलेत हे, पण विद्यार्थी किंवा नोकरदार वर्ग ज्यांना गरज आहे नोकरीची अशांचा विचार होताना दिसत नाही.
आवाज बंदच आहे टोटल.
आपण बघतोय दोन समाज एकमेकांसमोर उभे ठाकलेले आहेत. मराठा आरक्षण हे ओबीसीतून मिळू नये अशी एक प्रमुख मागणी आहे ओबीसी समाजाची आणि त्याच्या बरोबरीने मेगा भरती जी मराठा आरक्षणाचा मुद्दा प्रलंबित असल्यामुळे, कोर्टात असल्यामुळे मेगा भरती स्थगित करण्यात आलेली होती, पण ही नोकर भरती किंवा मेगा भरती लवकरात लवकर सुरू करावी, त्वरित सुरू करावी अशी मागणी vijay wadettiwar यांनी केली आणि त्यानंतर पुन्हा एकदा चर्चा सुरू झालेली आहे. 3 नोव्हेंबरला म्हणजे येत्या मंगळवारी 3 दिवसांमध्ये ओबीसी समाज रस्त्यावर उतरणार आहे, एक मोठं राज्यव्यापी आंदोलन उभं करणार आहे. ते मेगा भरती सुरू करावी याकरता स्थगित केलेली मेगा भरती सुरू केली तर अनेक समाजाच्या म्हणजे फक्त ओबीसी नाही तर अनेक समाजाच्या व्यक्तींना त्याचा फायदा होणार आहे, कारण नोकर भरती सुरू झाली तर नोकरी त्यांना मिळू शकेल. लॉकडाऊनच्या काळामध्ये ऑलरेडी परिस्थिती हाताबाहेर गेलेली आहे, ताणाची परिस्थिती झालेली आहे, अनेकांची उपासमार होते आहे. आपण जाऊया, प्रकाश शेंडगे आपल्याबरोबर पुन्हा जोडले गेलेले आहेत. प्रकाश शेंडगे, माझा प्रश्न हाच होता की मेगा भरतीचा मुद्दा आता पुन्हा चर्चेत येतोय, आरक्षणाचा मुद्दा आधी पासून वादात आहेच की ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देऊ नये. या सगळ्या प्रश्नामुळे ओबीसी समाज विरुद्ध मराठा समाज असं एक चित्र महाराष्ट्रात निर्माण झालंय, आपण त्याविषयी काय सांगाल?
नाही, कसं मराठा समाजाची जी मूळची मागणी जी आहे की आम्हाला वेगळा प्रवर्ग करा आणि आम्हाला वेगळं आरक्षण द्या. मराठा समाजाच्या सकल मराठा भूमिकेला सर्वांनी पाठिंबा दिला, आम्ही दिला, भटक्यांनी दिला, धनगरांनी दिला, ओबीसीनी दिला. पण आता सुप्रीम कोर्टची केस स्थगिती आल्या मराठा समाजाच्या संघटना, काही नेते मंडळी जाहीरपणे उघडपणे मागणी करत आहेत की ओबीसीमध्ये आरक्षण द्या. मग आता आम्ही करायचं काय, हे ओबीसीने करायचं काय? एक तर ह्या आरक्षणामुळे वर्षापासून मेगाभरती थांबलेली आहे. आज जवळपास लाखो मुलं जे आहेत ती वाट पाहत आहेत चातकासारखी. कित्येक मुलं जे आहेत ते एज बार झालेली आहेत. आता अजून जर ह्या ह्या आरक्षणाचा तिढा जोपर्यंत सुप्रीम कोर्टात सुटत नाही तोपर्यंत मेगा भरती करू नये, ही जी मागणी जी मराठा समाजाने केली आहे ही चुकीची आहे. आणि मी वडेट्टीवार साहेबांचं मी समर्थन करेल की ह्या याच्यामध्ये का फक्त मराठा समाज मुलं नाही आहे, त्याच्यामध्ये ओबीसीचे आहेत, भटक्या विमुक्ताचे आहेत, मागासवर्गीयांची मुलं आहेत, काही ओपन कॅटेगरी गरिबांची सुद्धा मुलं आहेत ना, त्यांच्यावरती अन्याय का चालू आहे या महाराष्ट्र सरकारकडून?
नक्की.
आणि म्हणून हा जाब जो आहे हा जाब आम्ही महाराष्ट्र सरकारला आम्ही विचारणार आहे आणि कुठल्याही परिस्थितीत ही मेगा भरती ताबडतोब सुरू करायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्या मागणीसाठी आम्ही 3 तारखेला आम्ही रस्त्यावर उतरणार आहोत आणि जर ह्या सरकारनं 3 तारखेला घेतला तर मग मात्र आहे पुढचं आंदोलन जे आहे तीव्र आंदोलन होईल, त्याचे शासनाला फार मोठी किंमत मोजावी लागेल. आज संपूर्ण मागासवर्गीय तरुण जो आहे तोही पेटून उठलेला आहे. आज कोरोनाचं जर रिस्ट्रिक्शन नसतं तर आज ओबीसींचे सुद्धा लाखोंचे मोर्चे आज पाहायला मिळाले असते. आणि म्हणून माझी विनंती राहील आपल्या माध्यमातून शासनाला की हा वाद ताबडतोब थांबवा.
नक्की कुठल्याही समाजावर प्रकाशजी अन्याय व्हायला नको.
मराठा समाज ज्या जागा
मराठा समाजाचे विद्यार्थी असतील किंवा नोकरीसाठी उत्सुक असलेले उमेदवार असतील किंवा ओबीसी समाजाचे विद्यार्थी असतील आणि नोकरीसाठी उत्सुक असलेले उमेदवार असतील. प्रकाशजी, एकच मुद्दा घेऊन मी पुन्हा तुमच्याकडे येते, पण काही क्षणासाठी आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया. चंद्रकांत, तू ओबीसी समाजाच्या काही प्रतिनिधींशी बोललास, पण विद्यार्थ्यांचं, नोकरीसाठी उत्सुक असलेल्या उमेदवारांचं ते सुद्धा तुझ्याबरोबर आहे, त्यांचं नेमकं म्हणणं काय? कारण सरते शेवटी कुठल्याही समाजाचा विद्यार्थी असो भरडला तो जातोच आहे.
निश्चितच आपण ते विद्यार्थ्यांकडनं, महेश मला सांग, आता ओबीसी संघटना मराठा संघटना समोरासमोर आल्यात, कारण ह्या दोन्ही समाजाला असे सर्वमान्य नेते नाहीत, पण ह्या वडेट्टीवार असतील किंवा राजे असतील, ह्या दोघांनाही त्या त्या समाज घटकाचा नेता व्हायचं म्हणून ते आक्रमक स्टेटमेंट करतायत. हा वाद पेटताना दिसतोय, पण त्यात भरडला जातोय फक्त ओबीसी विद्यार्थी नाही, मराठा विद्यार्थी भरडला जातोय. एक विद्यार्थ्याचे प्रतिनिधी म्हणून तू काय सांगशील?
मी यांना एकच सांगेल की तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमचा नाही का चालू ठेवा, तुमचा सगळ्यांना हक्क भेटला पाहिजे, मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे, ओबीसीचा हक्क साबूत राहिला पाहिजे, पण तुमच्यामुळे आमच्या सर्वसामान्य विद्यार्थ्यांचं काय? असं एक सर्व समाजातले विद्यार्थी इथे भरले जातात ना. अहो आता ज्याप्रमाणे आपण शेतकऱ्याची आत्महत्या बघतो ग्रामीण भागामध्ये, त्या प्रमाणात विद्यार्थी आत्महत्या झाल्याशिवाय राहणार नाहीत. इथे पुण्यात राहणं किंवा एक अभ्यास करायला एक मर्यादा असते, किती दिवस अभ्यास करणार, किती वर्ष अभ्यास करणार आणि त्यांच्या भविष्याचं काय ना. आता आपण बघितलं की भरती निघत नाही, भरती निघत त्यात सगळा भ्रष्टाचार होतो. विद्यार्थ्यांना कोण वाली आहे की नाही? का तुम्ही तुमच्या हक्कासाठी तुम्ही लढत राहणार आणि बाकीच्या विद्यार्थ्यांना मारत राहणार? असे हे चुकीचं आहे ना. तर
आपल्यासोबत आणखीन एक, तू सांग तुझी काय भावना, तू कुठून आला?
मी अहमदनगरमध्ये कर्जत तालुक्यातून आलेलो आहे, पुण्यामध्ये अभ्यास करतो. तर या ठिकाणी असं होतं आहे की हा निर्णय जो एक्झाम पोस्टपोनचा आहे हा मराठा आरक्षणाबद्दल असू द्या, तर मुख्यमंत्र्यांनी हा ठोस निर्णय न घेतल्यामुळं हे एक्झाम पोस्टपोन होते. एकदा ठोस निर्णय घेतल्यानंतर आयोगाला ही तारीख काढता येईल आणि पुढे परीक्षा व्यवस्थित.
म्हणजे ठोस निर्णय घ्यावा अशी तुझी अपेक्षा आहे. आपल्यासोबत धनंजय आहे. संभाजीराजांनी परीक्षा पुढे ढकलण्याची भूमिका घेतल्यामुळं विद्यार्थी भरडला जातोय. फक्त ओबीसी नाही, मराठा समाजाचाही विद्यार्थी भरडला जातोय. याचं पाप कोण घेणार?
सर, तुमच्या मुद्द्याला पहिल्यांदा क्लिअर करतो की संभाजीराजे हे नेतृत्व करायचं किंवा असं म्हणत नाही, कारण की महाराष्ट्राचा समाज नेतृत्व देत होता, पण त्यांनी सांगितलं मी सेवक आहे आणि मी सेवकाचं काम करेन आणि मध्यस्थीचं काम करेन. त्याच्याही पुढे जाऊन सांगतो, आमची केस कोणती चालली हो? SEBCची केस चालली आणि हा ओबीसीचा मुद्दा आणताय कोण? आम्ही स्वतः तर म्हणत नाही आम्हाला ओबीसी मधनं द्या, मराठा क्रांती मोर्चाचं स्टेटमेंट नाही आहे की ओबीसी मधनं द्या. मग या वडेट्टीवारांना वाद लावायचा आहे म्हणून वडेट्टीवार म्हणतात की ओबीसीच्या ताटातला देणार नाही आणि घेणार नाही. हा वाद कृपया करून लावू नका. आणि तुम्हाला जर एवढंच काम करायचं आहे तर ज्या लोकांच्या परीक्षा झाल्यात, ज्या लोकांच्या 2019चा जो 420 विद्यार्थ्यांचा प्रश्न प्रलंबित आहे तो पहिल्यांदा सोडवा ना. तुम्ही दाखवताय अहो हेच वडेट्टीवार एवढ्या आकसानं काम करतात. आमच्या सारथी सारखी संस्था जी पुण्यामध्ये आहे ती संस्था या वडेट्टीवारांनी बंद पाडण्याचं काम केलं. त्याचबरोबर त्यांनी जे जे आरोप केले त्याच कुठल्याच आरोपाला आजपर्यंत यांनी न्याय देण्याचं आणि सत्यता घडवून आणलेली नाही.
लक्ष्मण, तुला आरोप मान्य आहे का?
त्यामुळे वडेट्टीवार हे फक्त मराठा द्वेषी आहेत आणि मराठा द्वेषी असून काम करतायत.
हे आरोप पूर्णतः खोडसाळ पद्धतीचे आरोप आहेत.
नाही, खोडसाळ नाही,
जे दिसतंय
मुद्दा
ते मान्य करा
टीव्हीवर
एक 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 मिनिट,
तुम्ही.
दिसलेले या सगळ्या गोष्टी.
एक मिनिट, उत्तर मला बोलू द्या. विषय असा आहे की ओबीसी म्हणतात, ओबीसी आरक्षणच नाहीये मुळात. ओबीसी हा नाव दिलं गेलं, SEBC म्हणजे काय?
मग ते जर मागत
हा, मग
एक मिनिट,
नसतील मग तुम्ही का रोज उठून
आम्हाला
एक मिनिट, नाही, SEBC म्हणजेच
आरडाओरडा करताय? वडेट्टीवार का स्टेटमेंट
कायद्याने
ओबीसीचं आरक्षण आहे.
करतात? ते
मिळालेलं आरक्षण टिकलं
मुळात
म्हणतात आम्हाला SEBCच
पाहिजे.
पहिली गोष्ट यांनी
हवंय, ओबीसी नकोय,
हा,
सारथीचा मुद्दा सांगितला,
मग का तुम्ही रोज उठून स्टेटमेंट करताय?
सारथीला आजपर्यंत जवळजवळ 200 कोटी रुपयाचा निधी वर्ग झालाय. ज्या महाज्योतीला या महाराष्ट्रामधला 52% ओबीसी भटका विमुक्त, त्यांना अजून ऑफिस भेटलं नाही, एक रुपया एक छदाम दिला नाही. हे शासन काय फक्त
मग आता वडेट्टीवारच येत ना तिथं, का नाही करताय मग?
अहो हा वडेट्टीवार आहेत.
वडेट्टीवारांकडून हे खातं काढून घेतलेलं आहे. अजित पवारांनी ते खातं स्वतःकडे घेतलंय आणि मराठा समाजाच्या पोरांनी कलेक्टर व्हायचं, मराठा समाजाच्या पोरांनी अधिकारी व्हायचं आणि इतर 52% ओबीसीनी व्हायचं नाही का अधिकारी?
वडेट्टीवारांनी फक्त सारथीचा विषय सोडलेला आहे. हे गल्लत करतायत, हे चुकीचं सांगतायत. मी ओपन चॅलेंज देतो, ओपन चॅलेंज देतो.
एक रुपया, एक रुपया, एक रुपया आजही महाज्योतीला मिळाला नाही.
आज रोजी यांनी, मी ओपन सांगतो, यांनी तक्ता समोर आणावा.
का मिळाला नाही? हे सरकार काय हाताच्या बोटावर मोजणाऱ्या लोकांच्या तालावर नसतंय.
आजपर्यंत मराठा समाजाचे किती अधिकारी झाले?
इथला 87% वर्गाचं प्रतिनिधित्व कोण करणार?
सरकार कोणाचं आहे? सरकार कोणाचं आहे? वडेट्टीवार सरकारमध्ये आहेत आणि वडेट्टीवारांना जर ओबीसी समाजाला न्याय देता येत नसेल तर वडेट्टीवारांनी राजीनामा द्यावा.
सरकार जर संविधानिक मार्गाने चालणार नसेल, ओबीसी
परंतु या बाबतीमध्ये महत्वाचं
प्रवर्गाला ओबीसी महाज्योतीचं झालं काय? महाज्योतीला एक रुपया देत नाही अजित पवार.
तुम्ही समज,
अजित पवारांनी स्वतःकडे खातं घेतलं वडेट्टीवाराकडून काढून.
मग तुम्ही अजित पवारांना दोष द्या, मराठा समाजाला दोष देऊ नका.
अजित पवार उपमुख्यमंत्री पदी आहेत, संविधानिक
तुम्ही अजित पवारांना दोष द्या, दादांना दोष द्या, समाजाला दोष देऊ नका.
मग तुम्हाला म्हणायचं सरकार
पदावर आहेत.
एक महत्वाचा मुद्दा
ओबीसीचं पण नाही, मग सरकार आहे कोणाचं आहे मग?
ओबीसीचा अजिबात नाही. हे सरकार इथल्या फक्त 13% प्रवर्गाच्या तालावर नसतंय.
मुळात सर्वात महत्वाचा मुद्दा सांगतो.
इथं आरक्षण गरिबी हटाव, दारिद्र्य निर्मूलनाचा विषय नाही.
आज रोजी नोकर भरती, मला बोलू द्या, आता तुमचं झालेलं आहे.
आरक्षण हे डावलले गेलेल्यांना प्रतिनिधित्व आहे.
सर्वात महत्वाचा मुद्दा तुम्हाला सांगायचा आहे, सर्वात महत्वाचा
यांचं सुप्रीम कोर्टाने सामाजिक
पण धनंजयला बोलू दे.
OBC Maratha, OBC Maratha, OBC Maratha, OBC Maratha हा वाद लावण्यापेक्षा माझा ऐकून घ्या.
मागासलेपण नाकारलेलं आहे. सुप्रीम कोर्टानं नाकारलेलं आहे.
तुम्ही मराठा समाजाला दोषी ठरवू नका.
कोर्टामध्ये तुम्हाला किती वेळा कोर्टाने ठोकायचं?
ऐका ना, दोषी समजवू नका
लक्ष्मण, आपण त्याचं म्हणणं घेऊया.
साधी
मला. माझं तर म्हणणं ऐका, आज रोजी कोरोनाची परिस्थिती आहे. कोरोनामुळे याच सरकारने, ज्या सरकारमध्ये वडेट्टीवार हे मंत्री आहेत, याच सरकारने न्यायालयामध्ये असं स्टेटमेंट दिलेलं आहे, प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे, महाराष्ट्रातली देशातली कोविडची परिस्थिती पाहता आम्ही नोकर भरत्या किंवा शिक्षण प्रक्रिया राबवू शकत नाही. मग अशी कुठली माशी शिंकली, असं कुठलं मोठं ढग कोसळलं की फक्त मराठा समाजाच्या आरक्षणामुळेच नोकर भरत्या थांबल्यात, नोकर भरत्या थांबल्यात, परीक्षा थांबल्यात.
म्हणजे आपण पाहिलं धनंजयचं म्हणणं आहे की याच्यात दोष मराठा समाजाचा नाही, आमच्या आमच्या मागण्या आहेत त्या आम्हाला द्या, आम्हाला बाकीचं काही संबंध नाही सगळ्या गोष्टींशी.
आज देशामध्ये जगामध्ये ही
मी तुझ्याकडे पुन्हा येईन, ही चर्चा आपण अशी सुरू ठेवूया. खरं तर विषय असा आहे की पदाधिकारी आणि कार्यकर्ते दोन्ही पक्षाचे किंवा दोन्ही समाजाचे एकमेकांशी वाद करत राहतात आणि आरक्षणावरून असेल किंवा मेगा भरतीवरून असेल, ज्यांना भाजायची आहे ते आपली पोळी, राजकीय पोळी भाजून घेतात. खरं असं व्हायला नकोय, कारण या सगळ्यामध्ये सामान्य कार्यकर्ता, सामान्य पदाधिकारी, विद्यार्थी, नोकर भरतीसाठी उभा असलेला उमेदवार हे सगळे भरडले जात आहेत आणि हेच खरं तर टाळण्याची नितांत गरज आहे. एक छोटा ब्रेक, लगेच भेटतोय. पहा फक्त News18 Lokmat. स्थगित केलेल्या मेगा भरतीवरून जो वाद सुरू झालाय त्याविषयी आपण बोलतो आहोत. ओबीसी नेते प्रकाश शेंडगे आपल्या सोबत आहे. प्रकाश शेंडगे, पुन्हा आपलं स्वागत. आपल्याला खूप वेळ वाट बघावी लागली, क्षमा करा. माझा हा थेट प्रश्न असाच आहे की मराठा समाजाच्या जागा राखीव ठेवून मेगा भरती सुरू करा अशी मागणी होती आहे, पण हे प्रॅक्टिकली, लीगली आणि तांत्रिकदृष्ट्या सुद्धा शक्य आहे का?
कसं आहे की हे जे मराठा आरक्षण जे दिलेलं आहे SEBCचं आहे, हे कायदेशीरदृष्ट्या योग्य होतं का? पण तरी पण त्यांनी केलंच ना ते. काय सुप्रीम कोर्टात काय होईल ते बघू. मग आता मेगा भरतीसाठी 13% जागा जर शिल्लक ठेवल्या काय तर बिघडलं कुठं? आणि जर तर तांत्रिक अडचण असेल तर जो EWS आरक्षण जे आहे त्याला तांत्रिक अडचण काहीच नाही ना, ते तर घटना दुरुस्ती करून दिलेलं आहे ना. मग ते ह्या गरीब मराठा विद्यार्थ्यांना का दिलं जात नाही? ते दिलं की महाराष्ट्र सरकारमध्ये हीच मंडळी दबाव आणतात आणि ते रद्द करायला लावतात, तो विड्रॉ केला पाहिजे जी म्हणून दबाव आणतात. मग अशा वेळी या मराठा नेत्याला नक्की करायचं आहे काय हेच आम्हाला कळत नाही. त्यांची भूमिका काय? या महाराष्ट्रातल्या ही जी मुलं जी आहेत यांना न्याय द्यायचा आहे की नाही? त्याच्यामध्ये मी काय फक्त मागासवर्गीय म्हणतो, पण मराठा विद्यार्थी पण आहेत ना, त्यांना सुद्धा न्याय मिळेल, बाकी सगळ्यांना न्याय मिळेल. आणि म्हणून हे जर 13% जागा तुम्हाला आमचं म्हणणं नाही तुम्ही शिल्लक ठेवा म्हणून.
खरे मुद्दा हाच आहे प्रकाशजी की सरसकट विद्यार्थ्यांचं हित किंवा नोकरीसाठी उत्सुक असलेल्यांचं हित कोणीच बघत नाहीये, कारण त्यामध्ये मराठा सुद्धा आहेत, समाजात ओबीसी समाजाचे सुद्धा विद्यार्थी आहेत किंवा इतर सगळ्याच समाजाचे विद्यार्थी आहेत. सरसकट विद्यार्थी किंवा नोकरदारांचं नुकसान होतं याचा विचारच होत नाहीये.
नाही, तेच तर आमचं म्हणणं आहे ना, ही मेगा भरती ताबडतोब सुरू केली गेली पाहिजे. कारण आता 2-2.5 वर्ष झाले हा घोळ सुरू आहे. आता कोरोनाचं नाव हे केलं जातंय, नाव दिलं जातंय, पण कोरोना वगैरे काय नाही, भरती होऊ शकते. आणि ही भरती दिल्यानंतर सगळ्यांना न्याय मिळू शकेल ना. अरे इतक्या विद्यार्थ्यांचं आयुष्य बर्बाद होऊन जाईल, हजारो विद्यार्थी एज बार व्हायला लागलेले आहेत. आणखीन आता 2 वर्ष थांबलं तर आणखीन हजारो विद्यार्थी एज बार होतील. त्यांना कोण न्याय देणार आहे? हे सरकार न्याय देणार आहे का त्यांना? म्हणून आमची हीच मागणी आहे की ताबडतोब हे मेगा भरती सुरू करा. आणि जर ह्या सरकारने मेगा भरती सुरू केली नाही तर मग मात्र आम्हाला रस्त्यावरची लढाई आणखी तीव्र करावी लागेल. या 3 तारखेला आम्ही एल्गार करतच आहोत, पण तरीसुद्धा या महाराष्ट्र शासनाला जर शहाणपण सुचलं नाही तर मग मात्र ओबीसीकडे दुसरा पर्याय नाही.
पण अजून एक मुद्दा, वडेट्टीवारांविषयी शंका उपस्थित केल्या जाते, ते दोन समाजामध्ये तेढ निर्माण करतायत, ते विश्वासाला पात्र नाहीत अशी टीका होतीये मराठा समाजाकडून आणि तेच आग लावता आहेत दोन समाजांमध्ये, याच्याविषयीची तुमची भूमिका काय?
नाही, कसं आहे, vijay wadettiwar यांनी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये ओबीसींची बाजू लावून धरली, याचा आता ते तेढ लावून असं होतं का? त्यांनी मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत, ज्या काय निधी दिला गेला, ज्या घोषणा झाल्या त्याला विरोध केला का? नाही केला ना. त्यांचं म्हणणं एवढंच आहे की जसं तुम्ही मराठा समाजाला तुम्ही दिलंय तसं ओबीसींना का दिलं जात नाही? आता कॅबिनेटमध्ये, ज्या कॅबिनेटमध्ये मराठा समाज निर्णय होतात त्याच कॅबिनेटमध्ये आमचे निर्णय का होत नाहीत, ओबीसीचे निर्णय का होत नाहीयेत?
नक्की नक्की, म्हणजे सगळ्या समाजाच्या विद्यार्थ्यांना किंवा नोकरीसाठी असलेल्या उमेदवारांना न्याय मिळायला हवा, फक्त एका समाजाच्या व्यक्तींकरता सगळ्यांवर गदा येऊ नये. प्रकाश शेंडगे, आभार आपले, आपण News18 लोकमतशी बोललात, खूप कमी वेळ मिळाला त्यांच्याशी बोलायला. एक छोटा ब्रेक, पुन्हा पहा फक्त News18 Lokmat.
चिवडा फक्त एकच.
3 नोव्हेंबरला म्हणजे येत्या मंगळवारी आंदोलनाची हाक दिलेली आहे. राज्यव्यापी आंदोलन ओबीसी समाज करणार आहे. मेगा भरतीचा हा मेगावाद दोन समाजांमध्ये तेढ निर्माण करणारा ठरू नये. मेगा भरतीचा प्रश्न असेल किंवा मराठा आरक्षण ओबीसीतून न देण्याचा मुद्दा असेल, कुठलाही प्रश्न असेल सामंजस्यानं सुटायला हवा. समाजातली तेढ ही महाराष्ट्रासाठी सुद्धा, महाराष्ट्रातल्या सामाजिक स्वास्थ्यासाठी सुद्धा घातक आहे आणि तसं होऊ नये अशी आपण अपेक्षा करूया. विद्यार्थी यात भरडला जाऊ नये आणि नोकरीसाठी उत्सुक असलेला उमेदवार यामध्ये भरडला जाऊ नये, हीच प्राथमिकता असायला हवी. इथेच थांबतोय, काही क्षणात पुन्हा भेटूया याच विषयासह वृत्तमालिकेमध्ये चर्चेसाठी आणि अर्थातच पाठपुरावा करण्यासाठी. पहा फक्त News18 Lokmat.